सौदी अरेबियातल्या कार्यक्रमात अभिनेता सलमान खाननं पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांचा वेगवेगळा उल्लेख केल्यानं पाकिस्तानला मिरच्या झोंबल्या. सलमान खान पाकिस्तान सरकारकडून दहशतवादी घोषित. रणजितसिंह निंबाळकरांवर विरोधकांनी केलेले आरोप मुख्यमंत्री फडणवीसांनी फेटाळले. निंबाळकरांचा काहीही संबंध नाही, मला थोडी जरी शंका असती तर आजचा कार्यक्रम रद्द केला असता, फडणवीसांचं विधान. निंबाळकरांना क्लीन चिट द्यायला फडणवीस तपास अधिकारी झाले का? अंबादास दानवेंचा संतप्त सवाल. निंबाळकर आणि त्यांच्या पीएचा सीडीआर तपासण्याची मागणी. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातला आरोपी PSI Gopal Badne स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर. मी प्रामाणिक, पोलीस प्रशासनावर माझा विश्वास. शरण आल्यानंतर बदनेची प्रतिक्रिया. बदनेला आज न्यायालयात हजर केलं जाणार. आमदार सुरेश धस आणि खासदार प्रणिती शिंदेंनी घेतली आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट. SIT चौकशीची धस यांची मागणी, तर फडणवीसांनी राजीनामा द्यावा, प्रणिती शिंदे आक्रमक. फलटणमधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून राहुल गांधींचा भाजपवर निशाणा. ही आत्महत्या नाही तर संस्थात्मक हत्या. भाजप सरकारचे अमानवी आणि निर्दयी रूप उघडकीस आलं, राहुल गांधींचं टीकास्त्र. धंगेकर हा अन्यायाविरोधात लढणारा कार्यकर्ता, भूमिका भाजप विरोधात नाही हे धंगेकरांनी आधीच स्पष्ट केलंय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. मोहोळांनी गोखले बिल्डरला प्रायव्हेट जेट फिरायला दिले. रवींद्र धंगेकरांचा मुरलीधर मोहोळांवर नवा आरोप. मोहोळांच्या हस्तक्षेपामुळे 2.5 कोटींवर तडजोड. गोखलेंमार्फत मोहोळांनी कोणती दलाली केली ते तपासा, धंगेकरांची मागणी. शिवसेना पक्ष आणि चिन्ह सुनावणीची तारीख जवळ आली की दिल्ली वाऱ्या वाढतात. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर संजय राऊतांचा निशाणा. शिंदेंचा पक्ष हा भाजपचा अंगवस्त्र, राऊतांची बोचरी टीका. राज ठाकरे ॲक्शन मोडवर, थेट शाखा अध्यक्षांकडून मागवला मतदार यादी संदर्भातील अहवाल. 1 नोव्हेंबरच्या मोर्चाआधी मतदार यादींचा अभ्यास करून घोळ समोर आणण्याचे आदेश. पुढच्या आठवड्यापासून होणार मतदार याद्यांची फेरपडताळणी. पहिल्या टप्प्यात 15 राज्यात विशेष मोहीम. पहिल्या टप्प्यातून महाराष्ट्राला वगळलं.
शनिवार वाड्यात जाऊन पोलिसांना निवेदन देणार. नमाज पठण प्रकरणी आतापर्यंत काय कारवाई केली ते विचारणार. आनंद दवेंची भूमिका. तर पोलिसांनी अडवलं तर इथेच बसून आंदोलन करणार. दवे आक्रमक. मुंबईमध्ये लव जिहादचा नवा प्रकार समोर. बोरिवलीतल्या 21 वर्षीय तरुणी मुस्लिम तरुणासोबत पळून गेली. ॲग्रीमेंट रिलेशनशिपच्या नावे लव जिहादचा नवा ट्रेंड. विहिंपच्या मदतीनं तरुणीला घरी आणलं. काही दिवसांनी तरुणी पुन्हा पळून गेली. Nashik जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदार पुन्हा संकटात. मुसळधार पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान. जोरदार पावसानं द्राक्षांच्या घडावरती परिणाम. फुलोरा आणि फळं सडू लागल्यानं बागायतदार हतबल. अवकाळी पावसाचा विदर्भातल्या शेतपिकांना मोठा फटका. अमरावती, अकोला, Gondia आणि Bhandara त पिकांचं नुकसान. काढणीला आलेला कापूस आणि धान पिकांचं नुकसान. पातूर बाजार समितीतील धान्य पाण्यात. Wardha त शेतकऱ्यांना सोयाबीन जाळलं. राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम 30 ऑक्टोबरपर्यंत वाढला. हलका ते मध्यम पावसाचा अंदाज. अरबी समुद्रातील चक्रीवादळाचं महाचक्रीवादळात रूपांतर होणार. लक्ष्मीपूजनानंतरच्या 4 दिवसात सोन्याचे दर तोळ्यामागे 8,000 रुपयांनी घसरले, तर चांदीच्या दरात किलोमागे 38,000 रुपयांची घट. गेल्या 8 दिवसात राज्यात 1,700 कोटी रुपयांच्या सोन्याची खरेदी. भाविकांसाठी आजपासून 24 तास विठ्ठलाचं दर्शन सुरू राहणार. कार्तिकी सोहळ्यातही 24 तास दर्शन घेता येणार. कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते होणार महापूजा. समुद्रामधल्या वादळ सदृश्य परिस्थितीचा माशांच्या दरावर परिणाम. 8 दिवसांपासून बोटी बंदरावरच असल्यानं माशांचे दर कडाडले. सुरमई 800 ते 1200 रुपये किलो, तर पापलेट 900 ते 1500 रुपये किलो. LICचा हजारो कोटींचा निधी अदानी समूहात, वॉशिंग्टन पोस्टचा दावा. तर LICनं वॉशिंग्टन पोस्टच्या अहवालातील दावा फेटाळला.